हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज अमावस्याच्या खूप सारं म्हणजे हे करायचं होतं, पण काल काय झालं होतं, संध्याकाळी तीन वाजेपर्यंत झोपच नव्हती आली कुणाला आणि आज कामाला जायचं होतं, त्यामुळे चला म्हटलं फर्स्ट डे कामाची पण सुरुवात आपल्याला करणंच जरुरी आहे. तर त्यासाठी नाही झालं घरचं तरी काही हरकत नाही आहे, म्हणून मी घरच्या कामांकडे आज दुर्लक्ष केलं होतं थोडंसं. तरी पण चला थोडंसं एका तासामध्ये आपला टिफिन वगैरे बनवून कसं म्हणजे स्वयंपाकाचं काम फक्त आवरावरीचं केलेले, कपडे धुवून घेतलेले होते, बाकी चहा पाणी आणि धु हे भांडे राहिले होते, झाडून वगैरे पण राहिलं होतं. तर कारण इथे झोपलेले असल्यामुळे मला झाडून वगैरे नाही काढता येत, तर ते प्रतीक्षानं केलेलं आहे. तर चला असो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा सकाळी सकाळी मस्त असं झाडाला फूल आलेलं आहे आणि पावसाची थोडी थोडी टिपटिपसुद्धा चालू आहे. त्याच म त्यातमध्ये दाराचं झाडून मी घेतलं आणि थोडंसं पाणी अंगणात टाकलेलं आहे. झाडंसुद्धा दारचे टवटवीत झालेले आहेत. तर चला असो, टाईम आपला झालेला आहे बराबर किती सात वाजून अकरा मिनटं झालेली आहेत. आणि सात वाजून अकरा मिनटापर्यंत मी काय केलेलं आहे, माझी सात वाजून चार मिनटापर्यंत माझे कपडे धुवून घेतले, ब्रश केला, आंघोळ केली आणि तेवढं म्हणजे कपडे, ब्रश, आंघोळ वगैरे माझं जे स्वतःचं काम आहे, जे सकाळचं कोमट पाणी वगैरे पिणं वगैरे ते सर्व माझं झालेलं आहे सात अकरापर्यंत. चार मिनटापर्यंतच झालं होतं, पण बाकीचे पाच मिनटं जे आहे ते पाणी गरम करण्यात, पिण्यात आणि औषध वगैरे घेण्यात झालेलं आहे. तर असो, इथं मी काय केलेलं आहे, छोट्या छोट्याच दोन भाज्या घेतलेल्या आहेत करायला. एक बटाट्याची घेतलेली आहे आणि एक टमाट्याची, दोन्ही पण चटण्याच करणार आहे. एक बटाट्याची चटणी करणार आहे, दुसरी म्हणजे टमाट्याची चटणी करणार आहे. तर ह्या भाज्या ज्या आहेत आपल्या दहा मिनटात होतात, तेही मी अगदी संध्याकाळी काहीही चिरून ठेवलेलं नव्हतं आणि आत्ता पण असं नाही की अर्धा तास अगोदर चिरून ठेवलेलं आहे, लगेच चिरायला घेतलेलं आहे आणि पटपट काय केलेलं आहे, टमाटर चिरून घेतलं. टमाटर चिरलं की जसं कांदा चिरला तसं काय केलेलं आहे, आपल्याला थोडंसं काम पटकन आवरण्यासाठी मल्टीटास्क हा आपल्याला वापरावाच लागतो. कारण मी एकीकडे काय केलेलं आहे, थोडीशी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे भाजी टाकलेली आहे. तर आता ही भाजी प परतण्यासाठी कांदा चिरला की लगेच काय केलेलं आहे, तेल टाकलं. तेल टाकलं की लगेच कांदा हे केलेलं आहे, तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून कांदा टाकून घेतलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये तेरा मिनिटाचा हा जो तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे तो तेरा मिनिटाच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला भाज्या वगैरे दाखवलेल्या आहेत. आणि बराबर एकही मिनिट मागे पुढे न होता आठ अकरापर्यंतच माझ्या चपात्यासुद्धा झालेल्या होत्या. त्यातमध्ये माझे पाच दहा मिनटं कशामध्ये गेले होते, कणिक मळून भाज्या चिरून सगळं केलेलं होतं. पाच दहा मिनटं माझे हे झाले होते, मिस झाले होते. मुलगा उठला होता, त्याला पाणी वगैरे ठेवून दिलं तरी पण त्याच्यामध्ये झाले होते. ना नसता नुसता स्वयंपाक जरी केला असता तर पाऊण तासामध्ये आपला झाला असता. आणि राहिला प्रश्न आपल्या टिफिनचा, तर टिफिन हा आपण अर्ध्या तासात इझिली कसाही बनवू शकतो. आणि त्यातमध्ये थोडीशी तुमची पूर्वतयारी असेल तर त्यात शंकाच नाही आहे अर्ध्या तासात बनवण्याचा. तर असो, मी तुम्हाला सांगते, मी वीस मिनटातसुद्धा डबा बनवलेला आहे, पंचवीस मिनटातसुद्धा डबा बनवलेला आहे. आणि अर्ध्या तासामध्ये अशी म्हणजे एकदम पळती भाजी म्हटलं तरी तुम्ही म्हणायला काहीच हरकत नाही. जसं की आपण बेसन वगैरे ज्या झटपट होणाऱ्या ज्या भाज्या आहेत ना, ती भाजी करून एक दहा पंधरा चपात्या करून अर्ध्या तासातसुद्धा मी आवरून ड्युटीला गेलेली आहे. असो, तर मी काही तेव्हा व्हिडिओ वगैरे करत नव्हते, पण फक्त काय आपल्याला कुठे टायमिंगमध्ये काम करायचं असतं ना त्यावेळेस आपल्याकडून तेवढं फास्ट काम हे होतं आणि तेवढं करावंच लागतं आपल्याला. असो, इथे माझा कांदा भाजलेला आहे, जास्त नाही भाजलेला आहे कारण या चिराचिरीच्या गडबडीमध्ये थोडासा कांदा जो आहे थोडा तो जास्त ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून मी दिलेला नाही. असो, टमाटर मला त्याच्यात टाकायचंच आहे. टमाटर परतेपर्यंत कांदाही आपला परतणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडंसं धने पावडर आणि थोडंसं हळद पावडर टाकलेलं आहे. आणि टमाटर जे आहे ते आपलं चिरून घेतलेलं आहे. चिरून घेतलं की त्यामध्ये टाकलेलं आहे. टमाट्याची चटणी इझी, पटकन आणि चांगली लागते सर्वांनाच. मला तर वाटते सर्वांना आवडत असावी. फक्त ज्यावेळेस जास्त आंबट टमाटे असतील त्यावेळेस मात्र चटणी खावीशी वाटत नाही. जे टमाटे थोडेसे गोड लागतात ना ते टमाट्याची चटणी मला तर खूप आवडते बघा. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला कुठलीही डाळ याच्यामध्ये घालायची, तुरीची असेल तर तुरीची घाला, चुरी असेल तुमच्याकडे कुठल्या डाळीची तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. मी मुगाची डाळ ह्याच्यात घातलेली आहे, तुम्ही ह्याच्यात मसुराची, उडदाची कुठलीही डाळ टाकू शकता. आणि अगदीच दोन दोन वाफेवरती तुम्हाला जर ठेवायचं नसेल आणि दोनच मिनिटात जर तुम्हाला टमाट्याची चटणी हवी असेल तर तुम्ही ही डाळ जी आहे ती सर्वात प्रथम कांदा वगैरे टाकायच्या अगोदर जे तेल आपण गरम करतो ना त्यामध्ये डाळ टाकायची. त्यावेळेस ज्यावेळेस आपण डाळ टाकतो ना तर ती डाळ आपल्याला काय होते, दाताखाली करकर लागत नाही आणि तळून निघते आणि नरमसुद्धा होते. असो, याला मी काय केलेलं आहे, परतून घेतलेला आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट वरून घातलेला आहे डाळ टाकल्याच्या नंतर आणि व्यवस्थित ह्याला हलवून वाफेवरती ठेवून दिलेला आहे.
चला, ही भाजी मी एकीकडे झाकून ठेवलेली आहे. लगे हात ही भाजी परतत परततच मी दुसरीकडे कांदा आणि बटाटा जो आहे तो मी चिरून घेतलेला आहे आणि ती जी भाजी आहे ती एकदम कमी गॅसवरती मी दुसऱ्या साईडला ठेवलेली आहे आणि ह्या साईडला टाकत आहे मी भाजी बटाट्याची. तर ह्यालासुद्धा मी काय केलेली आहे, पिवळी बटाट्याची चटणीच जी की मुलांना डब्याला आवडते ती करत आहे. आमच्या इथं टमाटोच नुसतं कोणी खात नाही किंवा नुसता बटाटाही सगळ्यांना आवडत नाही, त्यासाठी ह्या दोन भाज्या मी करत आहे जेणेकरून डब्यालाही होतील आणि सर्व जण आवडीनं खातीलसुद्धा. बघा, इथं टमाट्याची चटणी आपली व्यवस्थित आणि पद्धतशीर अशी झालेली आहे. एकीकडे जिरे मोहरी तेलात तडतडायला टाकली होती मी. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकलेला आहे मी कांदा. एक अगदी साध्या सोप्या रेसिपी आहेत आहे. तर इथं कांदा परतेपर्यंत मी काय केलेलं आहे, एक बटाटा चिरायचा राहिला होता तो चिरून घेतलेला आहे. तर इथं बटाटे खालचे जे कांद्याचं टरपलं, बटाट्याचा थोडासा कचरा, टमाट्याचा थोडासा कचरा पडलेला होता, लगे हात मी काय केलेला आहे, उचलून घेतलेला आहे. म्हणजे कसं थोडंसं आपल्याला पण सुधारतं आणि किचनवर जास्त राडा पण होत नाही. तसं तर स्वयंपाक करेपर्यंत आपला किचनवर काही ना काहीतरी आजूबाजूला साहित्य असतंच, पण त्यातमध्ये थोडंसं आपण आवराआवरीचा प्रयत्न केला तर थोडंसं ते व्यवस्थित राहतं. तर असो, इथे कांदा आणि मिरची जी आहे ती आपली व्यवस्थित भाजलेली आहे. आणि मुलांना डब्यासाठी जास्त करून हिरव्या पिवळ्या भाज्या जास्त आवडतात आणि रंगालाही छान दिसतात आणि हेल्थलाही छान राहतात मसाल्यापेक्षा. आणि जास्त रोजची रोज लाल भाजी किंवा काळ्या मसाल्याची भाजी मुलं खायला जरा नानू करतात. तर त्यातमध्ये बटाटा टाकला की मी काय केलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तिखट मीठ जे सर्व साहित्य आपण जे घालतो ना ते घालून घेतलेलं आहे, जसे की हळद, तिखट, धने पावडर, थोडासा नकळत गोडा मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे साहित्य उग म्हणजे आपल्या छोट्या चहा पावडरचा जो चमचा असतो ना त्या चमच्यानं दीड दीड चमचा घातला असेल, कारण आणि जो गोडा मसाला आहे ना तो उगं नकळत चमच्याच्या टोकावर घेण्याइतकाच घातलेला आहे, कारण हे नावापुरतेच हे मसाले घातलेले आहेत मी, कारण ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे ऑलरेडी.
चला ह्यालासुद्धा मी तसंच केलेलं आहे. मस्त याचा एकजीव होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि परतणं झालं की काय केलेलं आहे, वाफेवरती गॅसवरती ठेवून दिलेलं आहे आणि कणिक मळायला घेतलेली आहे. तर इथं आपल्या दोन्ही भाज्या झालेल्या आहेत. तर चला अशा या दहा ते पंधरा मिनिटात होणाऱ्या दोन साध्या सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर केलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर आपल्याला ह्याच्यामध्ये वरून घालायची आहे. काय झालं, कोथिंबीर खूप म्हणजे व्यवस्थित मी काय केली ती निसून ठेवली होती, थोडीशी खराब झाली कारण मी गरमीला ठेवली होती फ्रीजमध्ये, फ्रीज चालू वगैरे केलेलं नव्हतं आणि वरती ठेवली, म्हणलं थोडंसं गार वातावरण होईल, डब्यामध्ये व्यवस्थित राहील, तर ती वरतीसुद्धा व्यवस्थित राहिलेली नाही. असं त्यातलीच मी निवडून काय केलेली आहे, गलती झाली की एक सलग सारखीच होते आपल्याकडून आणि जे होती ती मी काय केलेली आहे निवडून भाजीला घातलेली आहे आणि बस कणिक मळायला घेतलेली आहे. आता कणिक वगैरे मळण्याचा व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला नाही दाखवला का, तर सर्व मला पण लवकर आवरायचं होतं एका तासातच आणि तुम्हाला पण व्हिडिओ शेअर करायचा होता, त्यासाठी कणिक मळणं आणि चपात्या करणं हे मात्र मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. पण ज्यावेळेस माझं काम आवरलं की पुन्हा मी बारीक जो अद्रक लसूण कांदा टमाटर सर्व घेतलेलं साहित्य उचलून ठेवलं आणि चपात्या हे करून घेतलेल्या आहेत. तर बघा हे हा गॅस जो आहे ना एकदम नाच्याबरोबर चालतो, ज्यावेळेस आपण एकदम कमी फ्लेमवरती ठेवतो त्यावेळेस. म्हणून ह्या गॅसवरती मी काय केलेलं होतं, टमाट्याची चटणी ठेवलेली होती आणि आता ठेवलेली आहे त्यावरतीच बटाट्याची चटणी. तर ह्याच्यामध्ये चटणी झाल्याच्या नंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा राहिलेला होता आणि मी कंपल्सरी थोडा तरी कूट भाजीपाल्याच्या रेसिपीमध्ये टाकते, म्हणजे जी पण भाजीपाल्याची भाजी आपण करतो ना त्यामध्ये मी थोडा तरी शेंगदाण्याचा कूट घालते, आवर्जून घालते. तर इथं पण मी घातलेला आहे थोडासा कूट. बघा माझा हात तुम्हाला भरलेला दिसत असेल, कणिक मळता मळता मी भाजीला हलवलेला आहे, त्यामध्ये कूट घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित भाजी आपली झालेली आहे. तर चला इथंच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आजचा हा छोटासा वेडावाकडा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर चला सर्वांना बाय. आणि टाईम बघा प्रॉपर.